या मैदानातला घर क्रमांक पंधरा सुटला एक बाद झाला आणि इकडं सात जणांच्यात लढत चालू आहे त्यातला दुसरा बाद झाला इकडं आला सुंदर अशी गाडी बैठ अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्षच माग आली गाडी लक्ष असू द्या गाडी क्रमांक पांढराचा निकाल पांधराचा निकाल आहे तास क्रमांक एक वर लावली गाडी श्री यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ वाठेगाव ही या गाडीचा एक नंबर लाल गाडी मालकाचं त्यावर अमर तात्याचं हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळाली डावीला पाळाला यशवंत रामबाव जोशी मादेरे अंबरनाथ आणि सरपंच मोहनदा चव्हाण वाठेगाव यांचा बादल पाला आणि उजवीला पाळाला साहिल प्रतिष्ठान द्वारली हेमंत सेठ फुलने द्वारलीकरांचा हरण्या पाला सुंदर अशी गाडी पळली अमर ओंड हॉन